साडीमध्ये बघू शकता एकदम दुल्हन पॅटर्न टाईपमध्ये तुम्ही इथे बघू शकता. पूर्ण हेवी टू हेवी कॉन्सेप्ट तुम्हाला इथे बघायला मिळतात. पूर्ण तुम्हाला अशा टाईपच्या फॅब्रिकमध्ये, सिमर फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. येलो कलरमध्ये अशा प्रकारचं कलेक्शन आहे. कट साईड बॉर्डरवरती याची जी बॉर्डर केलेली आहे यावरती पूर्ण कट साईड बॉर्डर दिलेली आहे. आणि लखनवीमध्ये तर लखनवीमध्ये सुद्धा तुम्हाला कलेक्शन इथे बघायला मिळते. तर लखनवीमध्ये रेड कलरमध्ये तुम्ही कलेक्शन बघू शकता. एकदम पार्टीवेअर टाईप कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि जसं आपला हा नेक्स्ट सॅम्पल आहे, तुम्ही हा सॅम्पल इथे बघू शकता. इम्पोर्टेड फॅब्रिकवरती तुम्हाला पूर्ण फिरोजगी डायमंडचा जो वर्क केलेला आहे. आपल्याकडे इम्पोर्ट एक्सपोर्टचं पण काम होतं. आपल्याकडे थर्टी टू कंट्रीजमध्ये आपला माल जातो मित्रांनो, आणि तिथूनही आपल्याला चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स मिळत असतो. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तर आज मी तुमच्यासाठी साडीमध्ये कलेक्शन घेऊन आलेले आहे, ते पण तुम्ही इथे बघू शकता. पूर्ण जे वर्कवरती साडीचं आज मी तुमच्यासाठी कलेक्शन घेऊन आलेले आहे. कलेक्शन तुम्ही इथे बघू शकता. पहिला जो आपला सॅम्पल आहे रेड कलरमध्ये जॉर्जेटच्या फॅब्रिकवरती पूर्ण जे काम केलेलं आहे, पूर्ण वर्क तुम्ही इथे साडीमध्ये बघू शकता. एकदम दुल्हन पॅटर्न टाईपमध्ये तुम्ही इथे बघू शकता. पूर्ण हेवी टू हेवी कॉन्सेप्ट तुम्हाला इथे बघायला मिळतात. तर यावरती जर वर्कची गोष्ट करू तर पूर्ण तुम्ही इथे बघू शकता पूर्ण कट साईड बॉर्डरवरती तुम्हाला अशा टाईपचं कलेक्शन इथे बघायला मिळते मित्रांनो. आणि यावरती पूर्ण वर्क असं अशा पद्धतीने केलेलं आहे जेणेकरून त्याचा जो उठाव आहे साडीमध्ये गोल्डन टाईपच्या कलरमध्ये तुम्ही इथे बघू शकता कशा प्रकारचं जे वर्क केलेलं आहे, स्टोन वर्क आणि पूर्ण जरीचं काम तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. तर या टाईपचं कलेक्शन असतं मित्रांनो. आणि पूर्ण पल्लूपासनं तर प्लेट्सपर्यंतचं सर्व जे वर्क केलेलं आहे यामध्ये पूर्ण एकदम वेगळं कुयरींमध्ये वेगवेगळे डिझाईनमध्ये कलर केलेला आहे. जसं तुम्ही इथे बघू शकता कुयरीमध्ये कशा प्रकारचं जे कलेक्शन आहे आणि इथे छोटे छोटे फ्लॉवर्समध्ये सुद्धा पूर्ण कलेक्शन लावलेलं आहे. तर या टाईपचं वर्क इथे तुम्हाला बघायला मिळते मित्रांनो फक्त अजित झोनमध्ये. आणि नेक्स्ट आपले जे इथे व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता की पूर्ण तुम्हाला अशा टाईपच्या फॅब्रिकमध्ये, सिमर फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. येलो कलरमध्ये अशा प्रकारचं कलेक्शन आहे. कट साईड बॉर्डरवरती याची जी बॉर्डर केलेली आहे यावरती पूर्ण कट साईड बॉर्डर दिलेली आहे आणि यावरती जे वर्क केलेलं आहे वर्कही तुम्ही इथे बघू शकता. सेम फॅब्रिकचं जे धागे असतात त्याच यावरती वर्क केलेलं आहे आणि यामध्ये स्टोन वर्कचं सुद्धाही तुम्हाला काम बघायला मिळते. आणि पूर्ण साडीमध्ये फिरोजगी डायमंडचं वर्क आहे जेणेकरून लाइटिंगमध्ये ना अशा प्रकारचं कलेक्शन मिळतं. जर मंडळी तुम्हाला पण जर असं कलेक्शन बाय करायचं असेल तर आत्ताच तुम्ही अजित झोनला जॉईन होऊ शकता. आणि जर तुम्ही जर मेन चॅनल बघत असाल अजित झोन, त्यावरती अजित सरही डेली व्हिडिओ बनवून अपडेट देत असतात. जसे की तुम्ही इथे बघू शकता आपल्याकडे कशा कशा प्रकारचे साडीचं कलेक्शन आहे. जर पूर्ण लखनवीमध्ये स जरी तुम्हाला कलेक्शन पाहिजे असेल ओनली लखनवीमध्ये, तर लखनवीमध्ये सुद्धा तुम्हाला कलेक्शन इथे बघायला मिळते. तर लखनवीमध्ये रेड कलरमध्ये तुम्ही कलेक्शन बघू शकता, एकदम पार्टीवेअर टाईप कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि जी डिझाईन दिलेली आहे फिरोजगी डायमंड रेड कलरमध्ये, लाइटिंगमध्ये कशा प्रकारे जे उठून दिसतात, त्यांचा जो उठाव आहे कशा प्रकारे दिसतो. आणि नेक्स्ट इथे तुम्ही बघू शकता जॉर्जेट फॅब्रिकमध्ये एम्ब्रॉयडरी वर्कवरती लखनवीचं वर्क केलेलं आहे. अशा प्रकारचं जे वर्क आहे ते तुम्हाला इथे वेगवेगळे कलेक्शन इथे बघायला मिळतात. पार्टीवेअर टाईप पाहिजे असेल, बॉलिवूड स्टाईलमध्ये जर पाहिजे असेल, जसं तुम्ही इथे बघू शकता की पार्टीवेअर टाईपमध्ये बॉलिवूड स्टाईलच्या जे असतात की बॉलिवूड बॉलिवूड टाईपमध्ये सुद्धा अशा प्रकारचे बनारसी कॉन्सेप्टवरती अशा प्रकारचे साडीचं खूप जास्त कलेक्शन तुम्ही इथे बघितलेलं असेल. मोस्ट डिमांडेबल कलेक्शन असं असतात जे चायना फॅब्रिकवरती सुद्धा तुम्हाला फिरोजगी डायमंडच्या वर्कवरती सुद्धा अशा प्रकारचे कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळतात. जसं आपला हा नेक्स्ट सॅम्पल आहे, तुम्ही हा सॅम्पल इथे बघू शकता. इम्पोर्टेड फॅब्रिकवरती तुम्हाला पूर्ण फिरोजगी डायमंडचा जो वर्क केलेला आहे आणि पल्लूमध्ये तुम्ही इथे बघू शकता की पल्लूचा जो उठाव दिसण्यासाठी ना जी पी ओ लेसचं पूर्ण काम केलेलं आहे आणि यामध्ये ना मल धाग्याचं वर्क केलेलं आहे. तुम्ही थ्रेड वर्क इथे बघू शकता. थ्रेड वर्कमध्ये पूर्ण बारकाईने जर बघत असाल तर थ्रेड वर्कमध्ये तुम्हाला इथे नेटच्या फॅब्रिकवरती फिरोजगी डायमंडचं वर्क बघायला मिळतं. पूर्ण साडीचा जर तुम्हाला लुक दाखवू तर सिल्वर कलरमध्ये तुम्ही इथे बघू शकता कशा प्रकारे पूर्ण पार्टीवेअर टाईपमध्ये या टाईपचं कलेक्शन आहे. आणि पूर्ण साडीमध्ये तुम्ही पूर्ण साडीमध्ये बघू शकता, पूर्ण साडीमध्ये तुम्हाला फिरोजगी डायमंडचं वर्क इथे बघायला मिळतं. अशी कोणतीही जागा नाहीये जिथे तुम्हाला वर्क नाही दिसणार आहे मित्रांनो. पूर्ण साडीमध्ये सुद्धा अशा प्रकारचं वर्क तुम्हाला इथे बघायला मिळतं. वर्क तुम्ही पूर्ण बघू शकता कशा प्रकारे वर्क केलेला आहे यावरती. तर या टाईपचं वर्क असतं आणि वेगवेगळे फॅन्सी सॅम्पल जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आपला जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरतीही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मंडळी तुमच्यासाठी नवीन नवीन कलेक्शन मी प्रत्येक वेळी घेऊन येत असते. आणि जर तुम्हाला काही पण अडचण असेल किंवा स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायला जर प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉल करूनही विचारू शकता किंवा माझ्यासोबतही तुम्ही बोलू शकता. किंवा जर तुम्ही स्वतःही सुरतमध्ये जर पर्चेसिंगसाठी येत आहे तर एकदा नक्की अशा टाईपचं कलेक्शन जर तुम्हाला समोरून बघायचं असेल तर एकदा तुम्हाला अजित झोनला व्हिजिट तर द्यावंच लागणार आहे. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्यावरतीही तुम्ही कॉल कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्याकडे इम्पोर्ट एक्सपोर्टचं पण काम होतं. आपल्याकडे थर्टी टू कंट्रीजमध्ये आपला माल जातो मित्रांनो आणि तिथूनही आपल्याला चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स मिळत असतो. तर तुम्ही इथे बघू शकता सिमर फॅब्रिकमध्ये पूर्ण सिमर फॅब्रिकमध्ये जे कलर कॉम्बिनेशन सोबत जे वर्क केलेलं आहे ना ते एकदम सुंदर प्रकारे तुम्हाला इथे वर्क इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. पूर्ण थ्रेड वर्कचं काम केलेलं आहे पूर्ण साडीमध्ये आणि साईडला बॉर्डरवरती फिरोजगी डायमंडचं वर्क केलेलं आहे, जेणेकरून ते एकदम छान आणि त्याचा जो उठाव आहे, त्याचा जो लुक आहे, तुम्ही लुक इथे बघू शकता कशा प्रकारे जो लुक आहे एकदम पार्टीवेअर टाईपमध्ये अशा प्रकारचा लुक येत असतो. जर लुक वाईज चीज किंवा गोष्टी जर किंवा तुम्ही अशा आर्टिकल्स जर तुमच्या शॉपमध्ये इन्क्लूड करत असाल तर जे कस्टमर्स असतात त्यांना नवीन नवीन काय मार्केटमध्ये काय लॉन्च झालेलं आहे किंवा आता तर टेक्नॉलॉजी अशी आली की सगळ्यांना माहितीच असतं की आताची जी फॅशन आहे ती काय चालू आहे. आणि जर तुम्ही फॅशनसोबत ट्रेंडिंगसोबत जर ट्रेंड जर तुम्हाला ठेवायचं असेल तुमच्या शॉपमध्ये तर तुम्हाला आत्ताच अजित झोनला जॉईन व्हावं लागणार आहे. आपलं इंस्टाग्राम चॅनलसुद्धा आहे मराठी, त्यावरतीही तुमच्यासाठी मी नवीन आर्टिकल्स घेऊन येत असते, त्यावरतीही तुम्ही बघू शकता. आणि लास्ट आपला हा सॅ-, सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता की एकदम जॉर्जेट फॅब्रिकमध्ये थ्रेड वर्कवरती कशा प्रकारे जे वर्क केलेलं आहे पूर्ण साडीमध्ये, एकदम सुंदर आणि सोबर वस्तू आहे. आणि यावरती तुम्ही इथे बघू शकता की बॉर्डर जी आहे या बॉर्डरवरती झिगझॅग स्टाईलमध्ये फिरोजगी डायमंडचं सिल्वर आणि गोल्डनमध्ये अशा प्रकारचं वर्क बघायला मिळतं. हे झालं आजचं कलेक्शन. ठीक आहे, तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत तुमचे आणि तुम्ही तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.